नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. gharoghari Matichya chuli या मालिकेत आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता अवंतिका आणि सौमित्र दोघेही घरी आलेले असतात आणि ते मात्र आता सगळं इथे घडलेला प्रकार जानकीला फोनवर सांगतात. त्यामुळे आता बाहेर ऐकणारे ऐश्वर्या, सारंग आणि आजी मात्र आता तिथनं पटकन निघून जातात, कारण आता त्यांना कळालेलं असतं. दुसरीकडे मात्र आता घरामध्ये ऑडिशन द्यायला अनेक बायका येऊ लागतात. त्यामुळे आता ऐश्वर्या, सारंग आणि आजीला घाम फुटतो. आजी समोर आता काहीच बोलता येत नाही, काय करायचं म्हणून ऐश्वर्या म्हणते, या बहुतेक चुकीच्या पत्त्यावर आला. अहो इथं आशीर्वाद बंगला आहे, तिकडे आशीर्वाद स्टुडिओ आहे, मी सोडून येते तुम्हाला, असं म्हणताच आता ऐश्वर्या विषय बदलते. दुसरीकडे मात्र आता कार्तिकला दत्तक घेण्याची गोष्ट सुरू असते तेव्हा त्याच्या आजोबांना विचारलं जातं, परंतु आता आजोबांना तयार करण्यासाठी जानकी मात्र समजावून सांगत असते की त्यालाही त्याच्या हक्काचं कोणीतरी मिळायला हवं, त्याचे लाड पुरवणारं, त्याला सगळं काही हक्काचं भेटायला हवं, म्हणून मी म्हणत आहे मी सुद्धा अनाथ आश्रमात वाढलेले आहे आणि मलाही असं वाटतं की आपले हक्काचे आई वडील हवे, आपलं कुटुंब हवं. त्यामुळे मात्र आता ती सगळं काही बोलत असते. दुसरीकडे मात्र त्यांना ते पटत असतं. इकडे मालतीला सुद्धा जानकीचं म्हणणं पटत असतं, परंतु शर्वरी मात्र शांत बसलेली असते. दुसरीकडे कार्तिक सुद्धा हे सगळं ऐकत असतो. त्यानंतर आता इतके प्रयत्न करून सुद्धा आता कार्तिकचे आजोबा मात्र उठून उभे राहतात आणि ते म्हणतात, मी इथनं बाहेर जाण्याची परवानगी त्याला देणार नाही आणि हे होणं शक्य नाही. त्यामुळे आता इकडे जानकी मात्र विचारात पडते की आता अजून काकांना कुठल्या पद्धतीने आपण समजावून सांगायचं. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता लाईट जाते, त्यामुळे ऐश्वर्या सोबत सारंग आणि आजी प्रचंड घाबरतात. तेव्हा आजी म्हणते की काय झालं अचानक. दुसरीकडे आता ऐश्वर्या म्हणू लागते, एवढं काय घाबरायचं आहे, लाईट तर गेली आहे. तेवढ्यातच दरवाजा उघडतो आणि समोर मी पार्वती आहे, ऋषिकेश बाळा, मी तुझ्यासाठी आलेली आहे. अहो तुम्ही ओळखलं का नानासाहेब, मी तुमची बायको, असं म्हणताच इकडे आता ऐश्वर्या, सारंग आणि आजी खूपच घाबरतात. पण मात्र आता ही पार्वती खरीखुरी आलेली आहे का ऐश्वर्याने तयार केलेली ही खोटी पार्वती आहे, हे येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.